या ठिकाणी Nandadip Foundation यवतमाळ बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र.
ते दुःख शांत व्हाया,
या ठिकाणी सर्व बेघर बांधवांना आत्मिक समाधानासाठी प्रार्थना चालू आहे.
मानवी राम राया. श्रीराम नाम नौका
अगोदर मी स्टँड आणतो.
भवसागरी तराया. भ्रम भोवऱ्यात अडली, नौका परी न बुडली. भ्रम भोवऱ्यात अडली, नौका परी न बुडली. त्या वादळातून या नेईल राम राया, येईल राम राया. ही राम नाम नौका भवसागरी तराया. सुटले अफाट वारे, मन तारुतात बिथरे. सुटले अफाट वारे, मन तारुतात बिथरे. त्या वादळातुनिया नेईल राम राया. त्या वादळातुनिया नेईल राम राया. ही राम नाम नौका भवसागरी तराया. आम्ही सर्व ही प्रवासी, म्हणा, ही प्रवासी जाणार दूर देशी. आम्ही सर्व ही प्रवासी जाणार दूर देशी. त्या तो मार्ग दाखवाया येईल राम राया. ही राम नाम नौका भवसागरी तराया.
देह नाशिवंत जाण्यास ना समर्थ. तारी तारी राम राया,
बाहेर देशावाल्यांना आपण
दीनदासी लागे पाया.
माझे भाग सांगत त्यातून
श्री राम नाम नौका
समजा
भवसागरी तराया. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय.
अजून डंबाले हा सकाळी कुठं नेऊन देतात एकमेकाले नेऊन देते जमून नव्वद कोटी रुपये डंबाल्यांना नागपूर कोणत्या लावायचा दिले जाते. पुन्हा
अयोध्येला चालायचं का?
अगदी नव्वद कोटी रुपये दिला.
अयोध्येला चालायचं?
म्हणजे हे पैसे लागत नाही तर मला
हरिनामाची आहे मला गोडी,
आणखी जैसे झाले अकरा महिने झाले. कोणी लाल केले, कोणी मुंजा, कोणी
सर्व तीर्थे पाहूया, सर्व तीर्थे पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया.
कती
तुझे हात गाडी, हरिनामाची आहे मला गोडी, सर्व तीर्थे पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया.
मी जय आपण जायला हरकत नाही. इकडे जय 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 भारत. मी त्यांना नाही घातलं कारण नागपूरला घुमलं आमच्या बाबासाहेबाले माहीत नाही. बरोबर भाषण दिलं. मी जामूका खरं बाबासाहेब बाबासाहेब मोतीरामजी आंबेडकर तुमच्या समोर उभा आहे.
सीता मातेला हनुमंत, जाना बसले भगवंत,
असे सरदार तलवार चुकला तर अशी तलवार अशा बाबा बाबासाहेबांच्या मागं पोलीस डिपार्टमेंट
आत्मा रामाला पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया.
कामून नाही राहत. सौदी सरकार आणि सौदी त्या जगामध्ये बाहेर टाकले.
तुझे हाती गाडी, हरिनामाची मला गोडी, सर्व तीर्थे पाहूया,
जरा काळजी घ्या. कुंदाच्या राजू बाबा कुंदन बाबू पाहिजे तिकडे इकडे जाऊन पाहू नका. मी तर माहिती जाता आणि मला मामलातला जन्म तुझ्या पाहिजे
जय जय रघुवीर
मी त्या मला दिव्य दादा असं पाहत
श्रीराम जय राम गाऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया.
असं पाहत पण माझ्या लेकरांनी दिव्य बघितलं आलं माझा आता फक्त झालं पण ना एवढं का आपल्याला कळलं आपल्याला कोणाचे तुझ्या आणि ते हे यांना पाहिलं ते झाला असे सगळे बुवा सगळ्यांना एवढा जय जय बुद्धा जय.
पाहूया रामाच्या गावाला जाऊया, रामाच्या गावाला.
पाहतो या ठिकाणी Nandadip Foundation मुद्देवर निवारा केंद्र यवतमाळ. हो ना, भाजीपाला आहे ना, वांगे लागले ना, वांगे ते एक वर्षात नाही.
नाही, बस मी निघत आहे पाच दहा मिनिटात.
ते तर दुसरं येऊन जाते ना, दुसरं फुटले ना, मग दुसरं असल्यामुळे कमी दिसतं.
आले आहे का?
दुसरं आतमध्ये
ते जर पोहोचले असेल ना, त्यांना काय म्हण, ते बाजूचं घर आहे ना, तिथून चावी घेऊन उघडून बस म्हणा.
आलं कमी.
नाही, समोरच्या काकूचं नाही, बाजूचं. अच्छा, चावी घेऊन ते उघडून देतात बोलतो ना.
तुमच्या शिवतो मस्त आपण
निघतेच आहे दहा मिनिटात.
हो या,
जाणार?
हो या, मग या.
चल.
नक्की नक्की या.
चला, येतो आम्ही.
हो या,
आम्ही काहीतरी घेऊन
उद्या परवा ह्या एकवीस तारखेला येतो.
सांगतो. इकडे आहे ना ते आकाशी चार पाच चौका
बसल्या बसल्या कुंदनला काय पोटात सापडला का?
एक वेळा गाडी घालून ठेवलेली घेऊन आहे.
चालतं घेऊन.
येतो.
तिच्या जवळ लावून देतो हे कॅमेरा.
हा, छान फोटो काढत आहे. बोला.
बोला बोला.
फेस आला तोंडाला बोलू बोलू.
हं, हं.
द्या भाषण द्या तुम्ही आता.
आतापर्यंत जे भाषण केलं त्याच्यापेक्षा चांगलंच आहे.
आतापर्यंत जे भाषण दिलं की नाही तेच भाषण.
नाही पस्तीस वर्ष आदरामध्ये म्हणजे लोक मी बाबासाहेब
पस्तीस वर्षाची ऑर्डर होती.
हो का?
बाईच्या जन्माला सूर्यकांती आमचा बाबासाहेब मोतीरामजी आंबेडकर.
अच्छा.
हा रमानगर हिवरा.
कुठले आहे तुम्ही?
पुलगापाशी रमानगर हिवरा.
हिवरा.
हो, पुलगा जवळ आहे.
पुलगाव.
हो.
एक हिरापूर मंगलीकडे आहे ते गाव तुझं.
ते लय जागी आहे हिवरे हो, धन्य हिवरं.
हिवरा. हो, हिवरा बऱ्याच ठिकाणी. का बरं आली मग इकडे?
तसं नाही, मी सूर्यकांती आमचा बाबासाहेब मोतीरामजी आंबेडकर पहिल्यांदा मागायला भरपूर बाईची जाता मग काय आणि आता बी तीन चार तीन चार दिवस कोणता काय पाण्या भडकून देणं भडकून देणं आणि पद्मा जे आहे हा माय फोन करा ते म्हणणार कधी गेलं.
ए ए ए ए ए मामा कशाला जाता आतमध्ये? फुल
बरोबर बरोबर.
हा म्हणजे एकशे दोन हो.
बोललं तुझं थोडा फेस आला
म्हणजे हा ना
आता आता कंटिन्यू बोलत आहे ते.
हा ना राहुल.
मुलं किती आहे तुला?
मुलं तीन होते, दोन मेले.
हो का? जावई देत नाही का औषध तुला?
नाही, औषध नाही, मी पागल नाही. राज्य चालून राहिलं, राज्य चालून राहिलं विचारा.
हो. अच्छा.
मग पंचेचाळीस वर्ष झाले तर त्याचं सवय पण दिल्लीवाल्याचं त्या मोदीनं म्हणलं त्या जर तिथं जर नसेल तुझ्याजवळ तरी नान राहा. हा ते माझ्या तिचा आजार हा कशी कशी वर्ष झाले मग भाषणा भाषणाचे कोणी आणि भाषणा टीव्हीवर येत असं
हा.
साडी वगैरे किती छान आहे.
साडी खूप छान घेतली का मावशी?
नाही बा.
किती रुपयाची घेतली का?
त्या पुस्तक पुस्तक सुनीने सोडले देवीले पुस्तक सुनीनं.
हा
पुतन सुनीन.
हो.
लाल ब्लाऊज, हिरवी साडी, खूपच गोड दिसत आहे तू.
लक्ष्मी दिसत आहे, लक्ष्मी लक्ष्मी दिसत आहे तू.
मग जरा फोटो घेतले
लक्ष्मी, दुर्गा देवी.
तर मी एकच विनंती करतो, इथं जागा आहे.
हो हो.
हा मी म्हणजे त्यांची
आंघोळ केली का तू?
जनता जनताची घ्यायची आहे तर थोडंफार साथ द्या.
आज मलाच नाही भेटलं. एक रुपये दे एक रुपये करा.
चला.
या म्हणून झाले त्याचं तिथं संपलं कसं रे?
चला टाटा, बाय बाय.
जय हिंद. मी जय हिंद आलो, मी निशाणवाला आणि ह्या शिवसेनावाले. आता शिवसेनावाले कार्यक्रम घ्या का मलमल घेऊन राहिलं काँग्रेस सरकारवाले. त्या आमच्याकडे रामदास आठवले मलमल घेतलं आणि काही ना काही साथ द्या. नागपूर कार्यक्रम नागपूर बलवान झाले. हा, तर फुला झाला का फुला दहा बारा मसाला केला फुलगा ते पंजाबी लोकांना फक्त माझी काँग्रेस होती म्हणते म्हणजे. आणि ते सव्वीस जानेवारीचा म्हणजे कार्यक्रम राहत नाही तेव्हा मी फौजी काम झालं. हां, फौजी बाग तिने कलेक्टर. तर आता फौजी कप्तान झालं, दोन वर्ष झाली. तर हे चोरी चोरून काही नाही त्याच्यामग काय आता हे रामेश्वर आंबेडकर हे वर्धा जिल्हाधिकारी हे दिवसे आहे. तर त्यानं सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीला फौजी कप्तानचा चोर दिला. आणि माझं भीमसैनिक आहे वर्धा, तर त्या वर्ध्याला ना आपण जागा सोडून नाही. आता डेपोमध्ये जातं असं आम्हाला लेक्चर नाही बोलावलं आणि सोन्याच्या गादीवर न गादीवर ना
सोन्याच्या गादीवर
मला नाही पाहिजे.
नाही.
हां, ते त्याला जाणते आहे ना लेक्चर द्यासाठी डेपोमध्ये बोलावलं.
हा हा, हो का?
जातात जातो
<laughs> अरे बा, हो का का मावशी?
जातात जातो. नाही प्रधानमंत्री आहे ना ना हो दिल्ली हो.
प्रधानमंत्री आहे तू? हो का? दिल्लीहून का? हो का? का कधी झाली प्रधानमंत्री?
आता तर झाली झाली
आत्ता आत्ता झाली का?
चार चार पाच महिने झाले.
चार पाच महिने झाले. पगार पगार असतो का मग तुला मावशी?
आता मग कसं पगार भेटत
प्रधानमंत्री म्हणल्यावर पगार नाही भेटत?
तसं नाही.
हा
हे सरचे ना.
आता तुला प- प्रधानमंत्र्याला सेक्युरिटी पाहिजे ना, तू आपले हे माणसं घेऊन जा सेक्युरिटी.
ऐकून घ्या. हो हो हो
प्रत्येक गावानं दहा दहा बाया, दहा बाई इकून दहा बाई इकून.
हा. मग कसलं काय झालं अजून?
हे सलमा येतेच तुझ्यासोबत,
अजून हे कोण्या देशावर गेलं नाही ना.
ते मागची पोरगी येते तुझ्यासोबत.
हो, तर कोण्या देशावर पाहायला अजून गेलं नाही.
कोणता देश नाही पाहिला अजून?
नाही फक्त नाही.
विमा विमानात बसली नाही तू कधीच नाही?
आज ब बस बसायची इच्छा आहे.
हा, बरं मी बसवत तुला विमानात.
हा, ठीक आहे.
विमानात बसवत तुले, पण बस बसशील तू विमानात? हा,
पोराचं घ्या ना, पोरा गेला संग पाहिले या ना.
मी येतो ना संग. येईल विमानात बसायचं आहे बा आपल्याला. विमानात बसायचं ना?
तर त्या
तिकीट किती राहते पण विमानाची?
हा ते मग का पाय गेलंच नाही तर.
विमानाची तिकीट कधीच नाही.
हा.
प्रधानमंत्री असून नाही बसली विमानात.
मी जागाच नाही सोडली.
जागाच नाही सोडले. <laughs>
ते भगवान ठाकूर आहे ना, त्यांना गादी बा राज्य चालवा गड्डा नाही तिथं
हा. <laughs> हो का?
गड्डा खरं बाबासाहेबा गड्डा.
आपण विमानात एक गादी टाकून देऊ मस्त. गादीवर मस्त तू आराम करजो, है की नाही?
बर बर. हा.
दोन वि- दोन विमान आणू आपण, दोन.
तांबूकर तांबूकर भाऊ, मी आज मी आज तांबूकर भाऊ तोंडात.
हा, आपल्या इथंच बोलू विमानाला.
हो हो. तर तांबूकर भाऊ मला देव लागत त्या विमानात तू चालू बा.
<laughs>
नाही खरं त्याच नाही ना आम्ही निवडणूक मी तांबूकर बा, तांबूकर सूर्यकांती अनुसार बाबासाहेब मोतीरामजी आंबेडकर.
हो का? हो का? Very good.
Delhi Delhi घेतो निवडणूक ह्या नावानं पुरी तिकडे तिकडे निवडणूक आज दाख दाख व्याज निवडणुका घेतला.
हा, दहा वेळा निवडणुका घेतल्या तू ना?
मी नाही तो जामूकर
हा
जामूकर पुन्हा जाम पुन्हा जामकर मी कोणाचा तर मी कार्यक्रम घेणे आला, निवडणुका घेणे आला.
हा. ए बे खुर्ची आण गे एक. हो का मावशी?
तर मी ते का म्हणते पुन्हा जामकर मी स्वच्छ देव देव लागते म्हणजे पहिला पहिला रे बसला
हा, खुर्ची आण नाही खुर्ची. ए बरी खुर्ची आण. हे इकडले आण ना ए.
आहे ना शिक्षण वाल्या ना माझ्या गाडी खायच्या खुर्च्या काढून घेतल्या.
हा हा.
हो, खुर्च्या काढून घेतल्या.
ते नको, ते नको. विमानात सायकलही ठेवता येते आपल्याला. <laughs>
पाहून आले असाल सायकल पाहून नाही आले का?
अं? सायकल जातात ना आपल्याला विमान विमानात.
हो हो. हो, माझ्या सायकल ना पाहून आले.
विमानापेक्षा जास्त मावशी सायकल जास्त पळत असते.
<laughs> मी बोलतो पाहून आले.
हा बोलू. <laughs> हा,
तसं नाही, ते पांडव लोक आणि वाशिम आले.
हा, हा.
आम्ही आम्ही येतो म्हणे, खायची काहीच होईना म्हणे आमची.
आम्ही येतो म्हणे का?
हो इकडं बा.
येतो म्हणे इकडं आपल्या इकडं.
हो हो. उपाशी मग
मग बोलवलं कोण नाही, मग आणायचं होतं ना तुझ्यासोबतच.
उपाशी मुला मला काय म्हणे तर झक मारून त्या फळ नाही त्याला म्हणलं लोकांना पेपानं आटा तेल तेल हे सब नेऊन टाक म्हणलं.
हा हा. हो का?
खायची सोय नाही काय काय लोकांची.
हो का?
हो, त्याच्या त्याच्या रत्ना रत्नागिरी अनुकूलला
हं.
तर त्या याच्यात भूकंप झाला. हे जपान कसं आहे?
हं. हो का?
आता मी एकटा प्रधानमंत्री कुठं कुठं जाऊ?
एकटा प्रधानमंत्री तुम्ही आहे, तुम्ही कुठं कुठं धावणार आहे?
हे सगळे महाताकाचं आहे, हे मोदीची बी.
हो का?
मग
अरे बापरे.
आता डेपो सकाळ जायची गरज आहे?
नाही.
नंगी साहेब येऊन जायची गरज आहे?
नाही.
आता मला बोलावं म्हणणार ना, नाही कोण नाही.
<laughs> मी नेतो ना. मी नेतो तुला शंभर तुला शंभर टक्के नेतो मावशी मी विमानात.
चला येतो. चला.
हा, विमानाच्या चाकाला धरून लटकून जरी गेलो तरी आपण वरून जातो.
चला. काय मजा घ्यायला बसले.
<laughs> हो, चालेल बाबा. चाबी आण, चाबी तिथं दे ना. कुठं आहे? चला मावशी, येऊ मी. विमानवाल्याला सांगून येतो.
हो हो, जा.
अं, येतो म्हणतो आम्ही विमान घेऊन.
हो.
ही सगळ्यात बाया बसणार आहे तुझ्यासोबत.
हा.
माझी पोरगी बसवतो. ही माई मी का?
कोण्या गावचा आहे का तू? हो.
मी होय चेन्नईचा.
हा.
चेन्नई, चेन्नई.
चेन्नई गाव ते चेन्नई असं.
चेन्नई. हा, चेन्नई चेन्नई चेन्नई.
चेन्नई.
उशीर झालाय, पहिले अर्धा घंटा उशीर झाला.
चल. वणीवाल्यांना आणलं ना?
आलू बंडा.
चाबी कुठे आहे बाबा?
गाडी झाली.
येतो मावशी मी.
हो.
जय भीम, जय भीम.